नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असं एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तो तुम्हाला नक्की आवडेल मी आशा करते. तर सुरुवात करूया आपण आपल्या नवीन व्हिडिओला. तर बघा, आपल्याला जर कोणताही बिझनेस करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी आपल्याला कंटेंट आणि ग्राफिक हे चांगल्या क्वालिटीचं पाहिजे. जर आपलं ग्राफिक चांगलं नसेल, आपल्याकडे जर कुठली क्वांटिटी नसेल, जो कंटेंट आहे तो आपला चांगला नसेल तर आपण कितीही marketing करा त्याचा काहीही उपयोग होत नाही. जेवढा तुम्ही कंटेंट आणि ग्राफिक चांगलं टाकाल तेवढा आपल्याला marketing साठी त्याचा बेस चांगला मिळत जातो आणि बेस मिळाल्याच्या नंतर आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज हेच मी सांगणार आहे की ग्राफिक डिझायनिंग कसं करायचं, ते कुठला सॉफ्टवेअर वापरायचा आणि कुठल्या सॉफ्टवेअरवरती आपल्याला चांगल्यात चांगलं आपल्याला प्रॉफिट मिळेल आणि त्याचा चांगलं चांगलं आपल्याला फायदा होईल आणि आपल्याला सोपं होईल. आता बघा, जो नवीन आहे क्रिएटर, म्हणजे जो व्यक्ती नवीन आहे तो शिकतोय आणि त्याला जर अतिशय आपण अवघड पद्धतीने जर शिकवलं तर तो शिकायचं सोडून तो पळून जाईल, तो शिकू शकत नाही. तर आपण तसं नाही करायचं. कॅनवा हा खूप छान सॉफ्टवेअर आहे, अतिशय सोप्या पद्धतीने शिकणारा सॉफ्टवेअर आहे आणि तो पटकन येणारा आहे आणि समजणारा आहे. तर मी आता तुम्हाला जे ग्राफिक शिकवणार आहे तर बेसिक ॲडव्हान्स प्रत्येक दिवस तुम्हाला वेगवेगळे शिकवणार आहे. जर आपल्याला नॉर्मली ग्राफिक बनवायचं असेल, तुम्ही जर बड्डेसाठी तुम्ही ग्राफिक बनवत असाल तर ते कसं बनवायचं, गुगलवरून कसं डाउनलोड करायचं, त्याचं बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं, तर ही प्रत्येक आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या दिवशी तुम्हाला सांगितलं जाईल. तर आपण आता सुरुवात करूया की आपल्या कॅनवाला आहे त्याच्यावरती मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते की कसं आपण ते ग्राफिक कसं बनवायचं. तर मी आता सगळ्यात प्रथम काय करते, कॅनवावरती जाते. कॅनवा नावाचं जे आपलं सॉफ्टवेअर आहे ते मी ओपन केलेलं आहे. तर तुम्हाला कुठल्या ह्याच्यावरती पोस्ट बनवायची, तुम्हाला इंस्टाग्रामवरती बनवायची, फेसबुकवरती बनवायची, त्या पद्धतीने आपण इकडे सर्च करायचं. तर बघा, इकडे जे काही सर्च बार आहे इकडे मी गेले तर इकडे मी टाकेल फेसबुक पोस्ट. तर हे फेसबुक पोस्ट टाकल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन आपली ओपन होते. तर सगळ्यात शेवटी आपल्याला सगळ्यात खाली आहे फेसबुक पोस्ट नावाचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती आपल्याला त्या नावावरती क्लिक करायचं आहे आणि ते डायरेक्ट मग त्याचं जे फेसबुकचं जे काही त्याची साईज आहे ती ओपन होते आणि ती साईज ओपन झाल्याच्या नंतर आपण त्याच्यातून सिलेक्ट करायची आपल्याला कुठली साईज पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे या साईज ओपन झालेल्या आहेत. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे ग्राफिक इकडे आलेले आहे. तर याच्यामध्ये काही ग्राफिक असे असतात की ते प्रो असतात, म्हणजे ते पैसे देऊन आपण घ्यायचे असतात, पण आपल्याला पैसे देऊन घ्यायचे आहेत का? नाही. तर आपल्याला जे तिथे फ्री आहे, फ्री पण असतात, तर फ्री आहे ना ते आपल्याला यूज करायचे, आपल्याला प्रोवाले नको. आता सध्या तरी आपल्याला त्याची गरज नाही, जेव्हा आपल्याला हायफाय ग्राफिक लागतील त्यावेळेस आपण विचार करू. तर आता हे जे ग्राफिक आहे हे आपण घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जर बिझनेसचं ग्राफिक पाहिजे तर इकडे तुम्ही बिझनेस सर्च करा, digital मार्केटिंगचं पाहिजे या तुमचं काही बड्डेचं पाहिजे या तुमचा काही बिझनेस घीचा आहे, लोणचे पापड जो काय आहे ना ते इकडं सर्च करायचं. तर त्याच पद्धतीने ते ग्राफिक ओपन होतं. मग ते ओपन झाल्याच्या नंतर आपण तिकडे जे काय आहे ते हे करायचं. तर आता हे जे आपलं जे ओपन झालं ना, जे क्रिएट ब्लँक नावाचं जे आहे ना, ब्लँक दिसतंय तिकडे काहीच नाही आहे. तर त्याच्यावरती आपल्याला काय करायचंय, हे जुने ग्राफिक नाही कोणाचे घ्यायचे, तर आपल्याला नवीन बनवायचे, आपल्या नवीन पद्धतीने बनवायचे. तर आपण त्या ब्लँकवरती, क्रिएट ब्लँकवरती क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर ते अशा प्रकारची फेसबुकची साईज आहे ती फेसबुकची साईज ओपन होते. मग फेसबुकची साईज ओपन झाल्यानंतर तिथं कलर भरणे, तिथं टॅक्स टाकणे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या. तर अशा प्रकारे ही जी फेसबुकची साईज आहे ते पद्धतीने त्यांनी सांगितलं की तुम्हाला याच्यामधले कुठले ग्राफिक हवे असेल तर तुम्ही घ्या, पण आपल्याला ते नको आहे, आपण नवीन ग्राफिक बनवतोय. तर काय करायचं आहे, डिझायनिंगच्या बाजूला एलिमेंट्स आहे, एलिमेंट्सवरती क्लिक करायचं. एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा इथं सगळं दाखवतंय, लोगो दाखवतंय, लाईन दाखवतंय, सर्कल दाखवतंय, सगळ्या प्रकारचे जे हवं ना ते इकडे तुम्ही सर्च करू शकता. तुम्हाला जर पावसाचं पाहिजे तुम्ही पावसाचं सर्च करा, जर तुम्हाला ढगाळ वातावरण पाहिजे ढगाळ वातावरण सर्च करा, तुम्हाला फुलं पाहिजे म्हणून तशी फुलं पाहिजे ती सर्च करा, तुम्हाला ट्री पाहिजे जे पाहिजे ना ते इकडे तुम्ही सर्च करा. तर आता मी काय करते, प्रथम जो आपल्याला प्रथम तिकडे कलर भरायचा, तो क्रिएट ब्लँक नावाचा जो बॉक्स होता ना त्याच्यामध्ये, तर इकडे बघा सगळ्यात प्रथम जे जो चौकोन दिसतोय तर त्या चौकोनवरती मी क्लिक केलं. चौकोनवरती क्लिक केल्याच्या नंतर तो आपल्या क्रिएट ब्लँकवरती गेला. तर ह्या चौकोनवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे त्याची पूर्ण साईज वाढवायची आहे, अशा पद्धतीने त्याची साईज वाढवायची आहे. तर साईज वाढवल्याच्या नंतर इकडे बघा खाली एडिट आहे आणि जे कलर आहे तर कलरवरती आपल्याला त्या एडिटला काही नाही करायचं, कलरवरती आपल्याला क्लिक करायचे कारण आपण कलर तिकडे घेतोय. तर ह्या कलरवरती मी क्लिक केलं. कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा अशा प्रकारे एवढे सगळे कलर ओपन झालेले आहे. तर याच्यातला तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही कलर घ्या, तुमच्या पसंतीने एवढे सगळे कलर आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे काही डिझायनिंग वगैरे आहे तिकडे पण कलर चांगले चांगले मिळतात, तिकडनंही तुम्ही कलर घेऊ शकता तुम्हाला हवे तसे. तर मी आता याच्यामधला हा ब्ल्यू कलर कसा वाटतोय, हा रेड कसा वाटतोय, हा कसा वाटतोय किंवा हा पिंक कसा वाटतोय, तर येलो आहे, येलो आपण येलो सिलेक्ट करूया. तर हा येलो मी घेतलेला आहे. तर ह्या येलोमध्ये अशा प्रकारे आपल्याला जे काही कलर भरायचे आहे ते कलर भरायचे. इकडे टॅक्सवरती गेलो तर टॅक्सवरती गेल्यानंतर हे जे ॲड हेडिंग आहे, ॲड हेडिंग आहे, परत जशी म्हणजे स्मॉल बिग जशी नावं आहे ना याच्यामधली प्रो नाही यूज करायची, तुम्हाला ज्या पद्धतीने इकडे फ्री दिलेली आहे. बघा आता इथं ग्रेट वर्क आहे ते प्रो आहे, त्याच्या खाली जो काही आपला बड्डेचा जसं जसं कॅप असतो ना त्या पद्धतीने इकडे दिलेलं आहे, या दोन्ही ठिकाणी दिलेलं आहे. तर ते आपल्याला नको आहे. आपल्याला काय पाहिजे की ह्या पद्धतीने फ्रीमध्ये आपल्याला जे नावांची स्टाईल आहे ह्या स्टाईलमध्ये नावं तुम्हाला तिकडे एडिट करायचेत का. तर आपण प्रथम बेसिक शिकतोय, मग बेसिकमध्ये आपल्याला स्टाईल नको आहे. आपण काय करूया, प्रथम आपण जे काय आपलं ॲड हेडिंग आहे ते साधे सिंपल पद्धतीने आहे तर ते आपण घेऊया. मी ॲड हेडिंगवरती क्लिक केलं. आता बघा ॲड हेडिंग हे नाव इकडे आलं. आता याला काय करायचं आहे आपल्याला, त्याला कट करायचं आहे. अशा प्रकारे ते कट केलं. आता मग तुम्हाला तुमच्या बिझनेसचं नाव टाकायचं, बिझनेस रिलेटेड बनवत असेल तर बिझनेसचं नाव टाकायचं. मी काय टाकते, digital marketing. आता माझ्या ज्या बिझनेसचं नाव आहे संगीता digital marketing, तर मग मी काय केलं, संगीता digital marketing नाव टाईप केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला जेवढं स्मॉल बिग करता येईल तेवढं तुम्ही करायचं. तुम्हाला बिग हवं तर तुम्ही काय करायचं, सगळ्यात प्रथम ह्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर याला अशा प्रकारे घेऊन हे जे टिंब दिसतात ना व्हाईटवाले, तर त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याला स्मॉल केलं स्मॉल होतात, बिग केलं बिग होतात. तर बघा अशा प्रकारे त्याच्यावरती हात ठेवून असं जवळ घेत गेलं तर ते स्मॉल होतं, आणि त्याच्यावरती जर आपण हात ठेवून परत असं केलं तर असं ते बिग होतं. तर अशाच प्रकारे आपण त्याला एडिट करूया. आता मला ही दोन्ही दोन वेगवेगळे लाईन्स आहेत ते नको आहे मला, मला एकाच लाईन्समध्ये पाहिजे. तर ही दोन्ही ठिकाणी जे टिंब आहे त्याच्याबरोबर मध्ये जो एक लांब दांडी आहे व्हाईट कलरची त्याच्यावरती मी क्लिक केलं. तर क्लिक केल्याच्या नंतर थोडंसं साईडला खेचायचं आहे, खेचल्याच्या नंतर ते बरोबर बिग होतं. तर अशाच प्रकारे आपण त्याला एडिट करूया. आता मला ही दोन्ही दोन वेगवेगळे लाईन्स आहेत ते नको आहे मला, मला एकाच लाईन्समध्ये पाहिजे. तर ही दोन्ही ठिकाणी जे टिंब आहे त्याच्याबरोबर मध्ये जो एक लांब दांडी आहे व्हाईट कलरची त्याच्यावरती मी क्लिक केलं. तर क्लिक केल्याच्या नंतर थोडंसं साईडला खेचायचं आहे, खेचल्याच्या नंतर ते बरोबर एका लाईनमध्ये बसतं. तर एका लाईनमध्ये बसल्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याला वरती घेऊन जाऊया आणि वरती घेऊन गेल्याच्या नंतर आपल्याला हवी तेवढी त्याची साईज करायची. तुम्हाला स्मॉल करायचे तर स्मॉल करा, बिग करायचे तर बिग करा. आता बघा स्मॉल केली तर ती कशी वाटेल, तर ती एवढी साईज दिसेल. तर मला एवढी साईज नको, मला एवढं छोटं नको आहे, कारण लोकांना दिसलं पाहिजे, त्यांना काहीतरी अट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे, त्यांना काहीतरी आवडलं पाहिजे. आपण काहीतरी पोस्ट करतोय, बिझनेसची पोस्ट करतोय, मग ते अशीच करून नाही चालणार. तर त्याच्यासाठी काय करायचं, मग परत आपण अशा पद्धतीने त्याला वाढवत वाढवत जायची ही साईज. ठीक आहे, तर ही आपली आपली वाढली साईज. आता याच्या खाली तुम्हाला याच्यात कलर चेंज करायचा, तर कलर चेंज करायचा असेल तर परत या एवरती क्लिक करूया. परत मग तुम्हाला व्हाईट कलर पाहिजे, ब्लॅक पाहिजे, याच्यामधला जो आवडेल ना तो कलर तुम्ही रेड कलर टाकू शकता, ब्ल्यू टाकू शकता. प्लस हा पण कलर नाही, जेवढा उठून कलर दिसेल ना, चांगला स्पष्ट कलर दिसेल ना तो कलर टाकायचा इकडे. तर अशा पद्धतीने तुम्ही इकडे कलर चेंज करू शकता. तर आत्ता बघा हे झालं संगीता digital marketing. आता ह्या marketing मध्ये जर तुम्हाला अजून काय द्यायचं असेल, बेस्ट ऑफर द्यायची, तर बेस्ट तिकडे खाली दिलेलंच आहे, डिझायनिंग दिले, एलिमेंट्स दिले, टॅक्स दिले. हे टॅक्सवरती क्लिक करायचं. बघा समजून घ्या, एवढं अवघड नाही आहे, आपण समजलं की समजतं. तर मग ह्या टॅक्सवरती मी क्लिक केलं. टॅक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं, परत ॲड हेडिंगवरती जायचं. आता तुम्हाला जर अजून काही स्टाईलमध्ये पाहिजे असेल तर आता मी स्टाईलमध्ये दाखवते. आता आपण ॲड हेडिंग साध्या सिंपल पद्धतीने केलं. तर आता काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये थोडंसं वेगळं काहीतरी आपल्याला करायचं आहे की थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे, डिझायनिंग कुठंतरी वेगळी वाटली पाहिजे, म्हणून आपण थोडंसं वेगळं करूया. तर ठीक आहे, बघूया कुठली स्टाईल चांगली वाटते ती. ही घेतली आपण पिझ्झा. आपल्याला ह्या स्टाईलची पाहिजे. एक मिनिट, हे खूप सारे आले कंटिन्यू क्लिक केल्यामुळे. तर बघा हा हे जे पिझ्झा दिसतंय ना आपल्याला स्क्रीनवरती, तर ते पिझ्झा आता याच्यामध्ये तुम्ही जे खालचे जे टाईम आहे ना ते तुम्ही कट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ते डिलीट करू शकता. हे जे आहे हे आपल्याला डिलीट करायचं आहे. आपला राहिला पिझ्झा. तर पिझ्झाचं काय करायचं आहे, आपल्याला तो कट करायचा आहे. त्याच्या जागेवरती आपल्याला काय टाकायचं आहे, बेस्ट ऑफर वगैरे काही पण टाकायचं आहे.
BEST best offer, हां बेस्ट ऑफर. आता ही टाकलं आपण. आता याचं बघा ना कलर कसा वाटतोय, येलो वाटतोय आणि याची साईजही आपल्याला कमी जास्त करायची तेवढी करून घेऊ शकता आपण. आपल्याला ज्या जाग्यावरती ठेवायचे ना त्या फक्त इकडे क्लिक करायचं, जो शब्द आहे ना त्याच्यावरती क्लिक करायचं, ते वरती खालती होत राहतं. मग त्याच्यावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर ह्याच्यावर क्लिक केलं, आता खालती बघा एडिट फॉन्ट, टेक्स्टाईल आणि फॉन्ट साईज, कलर. आपल्याला काय करायचं, याचा कलर चेंज करायचा. मग कलर चेंज केला, मी कलरवरती क्लिक केलं, इकडे अशा प्रकारे कलर झाले. तर आपल्याला जो कलर हवा आहे ना तो कलर आपण इकडे घेऊ शकतो. बघा अशा प्रकारे झालं. तुम्हाला जो कलर योग्य वाटेल ना तो तुम्ही कलर घेऊ शकता. तर याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, जास्त चांगला कलर कुठला वाटेल, जास्त उठून दिसणारा, तर आपण हा रेड कलर ठेवू. तर best offer, Sangeeta digital marketing best offer तुमच्यासाठी आम्ही खास घेऊन आलेलो आहे online digital marketing कोर्स. तर मग अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काही बिझनेस आहे त्या बिझनेसची नावं डिझायनिंग एलिमेंट टेक्स्टमध्ये जाऊन टाकू शकता आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीने ग्राफिक तुम्ही एडिट करू शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला असेच वेगवेगळा आता याचा जो अर्धा पार्ट आहे तो तुम्हाला उद्याच्या भागामध्ये सांगेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मी हा व्हिडिओमध्ये पूर्ण ग्राफिक तुम्हाला का नाही शिकवलं, कारण तुम्हाला ते पटकन जमणार नाही आणि पटकन माइंडमध्ये जाणार नाही की नेमकं आपण कसं ते ग्राफिक जास्तीत जास्त चांगल्या पार्टमध्ये आणि अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. तर ह्याच पद्धतीने आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या graphic designing, digital marketing, Google, Instagram, Facebook, YouTube अशा रिलेटेड बिझनेस रिलेटेड व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकत असते. तर तुम्हाला जर कंटिन्यू माझे व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.